श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. अतिशय सुंदर आणि मोहक दिसणारं जे मोरपीस आहे ते मोरपीस आपण आपल्या घरामध्ये आणलं तर त्याचे भरपूर चमत्कारिक फायदे आपल्याला होतात. तर वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार याचे भरपूर उपाय आहेत. आपण भरपूर उपाय केले तर आपल्याला भरपूर फायदा त्यामधून होत असतो. तसंच बघा, हे जे मोरपीस आहे ते इंद्रदेवाचं आसन आहे. आपली विद्येची देवता जी आहे माता सरस्वती, त्यांचं हे वाहन आहे. त्याचबरोबर कार्तिकेय देवांचं सुद्धा आहे मोर हे वाहन आहे. एक तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, हे श्रीकृष्णाचं अतिशय प्रिय असं हे मोरपीस आहे. श्रीकृष्णांचं तर अगदी लहानपणापासून हे श्रीकृष्णांच्या जो मुकुट होता त्याच्या मुकुटाला हा मोरपीस असायचा. तर माता यशोदा ही म्हणजे श्रीकृष्ण जेव्हा लहान होते तेव्हापासूनच त्यांच्या डोक्यावर हे मोरपीस ठेवत होत्या, कारण श्रीकृष्णांना सर्पदोष होता. यामुळे त्या नेहमी त्यांच्या श्रीकृष्णांच्या डोक्यावर हे मोरपीस अडकवलेलं असायचं. यावरून आपल्याला कळतंच की सर्पदोष दूर होण्यासाठी सुद्धा मोरपिसाचा वापर केला जातो. त्याचबरोबर बघा, अगोदरचे जे राजा आहेत, मोठमोठे ऋषी होते, कवी होते, लेखक होते, ते सुद्धा लेखणी म्हणून या मोरपिसाचा वापर तेव्हा केला जात होता. आता आपण या व्हिडिओमध्ये असेच भरपूर चमत्कारिक काय मोरपिसाचे उपयोग आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण मोरपिसाचा पहिला उपाय बघणार आहोत. बघा, तर पहिला उपाय आहे, बऱ्याच पॅरेंट्सची कंप्लेंट असते की मुलं खूप त्रास देतात, मुलं काही ऐकत नाहीत, मुलं खूप हट्टीपणा करतात. तर यावर काय उपाय आहे? तर आपल्याला आपल्या घरी जेवढे काही मोरपीस असतील, बऱ्याच जणांकडे बरेच मोरपीस जमलेले असतात, तर काय करायचं, जो मोरपीस आहे तो मोरपिसांचा जो गठ्ठा आहे तो घ्यायचा आणि त्या गठ्ठ्यांच्या साह्याने आपल्याला मोरपिसाची अशा पद्धतीने आपल्याला त्यांना हवा द्यायची आहे. यामुळे त्यांच्यामध्ये खूप बदल दिसून येईल. किंवा बघा, आपण ज्या रूममध्ये झोपतो, म्हणजे मुलं ज्या रूममध्ये झोपतात त्या रूमचा जो फॅन आहे, फॅनच्या पात्यांना आपण हे मोरपीस लावू शकतो. आता तुमच्या घरामध्ये 3 पातीचा फॅन असो, 4 पातीचा असेल, तर प्रत्येक पातीला तुम्ही एक एक मोरपीस लावू शकतात. किंवा 3 मोरपीस घ्यायचे आणि असे एकत्र करायचे 3 मोरपीस आणि ते असे एकत्र करून एका पातीला आपण लावलं तरी चालतं.
म्हणजे जेव्हा जेव्हा फॅन फिरेल त्यावेळेस हा मोरपिसांचा जो हवा आहे तर ती हवा आपल्या मुलं जिथे झोपतात त्या ठिकाणी हवा लागत असते. तर पुढचा उपाय आहे म्हणजे नवरा बायकोमध्ये न पटणे, एकमेकांना व्यवस्थित मान सन्मान न देणे किंवा विनाकारण नेहमी भांडण होत राहणं छोट्या छोट्या गोष्टीवरून. तर अशा भांडणामुळे काही काहींचे तर म्हणजे घटस्फोटापर्यंतही त्यांच्या गोष्टी जात असतात. तर त्यांनी एक साधा सोपा उपाय करायचा आहे मोरपिसाचा. तर त्यांनी काय करायचं, आपल्या लग्नाचा जो अल्बम असतो तर त्या अल्बममध्ये आपल्याला एक मोरपीस ठेवायचा आहे. किंवा आता तुमच्या रूममध्ये, बेडरूममध्ये तुमचा फोटो असेल दोघांचा, नवरा बायकोंचा, तर त्या फोटोच्या मागे एक मोरपीस ठेवा. किंवा असं म्हणजे हे दोन मोरपीस घ्यायचे, तर त्या अशा पद्धतीने क्रॉस मोरपीस करायचे आहेत आपल्याला. आणि आपण ज्या साईडला डोकं करून झोपतो, म्हणजे आता साईडला डोकं करतो म्हणजे जी दक्षिण भिंत असते तर दक्षिण भिंतीला आपण अशा पद्धतीने क्रॉस करून तिथे आपल्याला मोरपीस चिटकवायचा आहे, भिंतीला चिटकवायचा आहे. तर तुम्ही वाटलं तर याची फ्रेम करू शकतात किंवा हे चिकटपट्टी वगैरे असते त्याच्या साहाय्यानेही आपण हे भिंतीवर चिटकवू शकतो. त्यानंतर बघा पुढचा उपाय आहे, आता नवरा बायकोंचं पटत नसेल तर आपल्याला बेडरूममध्ये हे दोन असे मोरपीस लावायचे आहेत. आता घरामध्ये भरपूर व्यक्ती राहत असतील, म्हणजे आता जॉईंट फॅमिली असते, तर म्हणजे सासू सुनांचं न पटणे, मुलाचं आणि वडिलांचं न पटणे, किंवा जावा जावा असतील तर जावांचं न पटणे, असं भावाभावांचं न पटणे, असे बरेच रिलेशन असतात. तर घरामध्ये म्हणजे पटत नसेल एकमेकांचं, त्यावेळेसुद्धा आपल्याला हॉलमध्ये असं क्रॉस करूनच मोरपीस लावायचं आहे. असं क्रॉस केल्यामुळं म्हणजे संबंध हे नेहमी चांगले राहतात, त्यामुळं हे क्रॉस करून आपल्याला मोरपीस हॉलमध्ये लावायचं आहे. हॉलमध्ये लावल्यामुळं आपल्या घरातील सर्व व्यक्तींचं व्यवस्थित पटण्यास खूप याची मदत होते. यानंतरचा जो पुढचा उपाय आहे बघा, म्हणजे मुलांचं व्यवस्थित अभ्यासात लक्ष लागत नसेल, त्यांना केलेला अभ्यास त्यांना व्यवस्थित लक्षात राहत नसेल किंवा त्यांना अभ्यास करण्याचा खूप कंटाळा येत असेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. नेहमी आपल्याला मुलं जिथे आपले अभ्यास करतात त्या ठिकाणी आपल्याला मोरपीस ठेवायचं आहे. 2 ठेवा, 3 ठेवा, एखादा तरी मोरपीस आपल्याला त्यांच्या टेबलवर हा ठेवायचाच आहे. त्याचबरोबर आपल्याला एखादा मोरपीस त्यांच्या बॅगेमध्ये ठेवायचा आहे किंवा एखादा विषय त्यांना अवघड जात असेल, म्हणजे मॅथ्स अवघड जात असेल, इंग्लिश जात असेल, सायन्स, हिस्ट्री, कोणताही त्यांना विषय अवघड जात असेल तर त्या पुस्तकामध्ये आपल्याला एखादा मोरपीस ठेवायचा आहे. हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल.
बघा, पुढचा उपाय आहे अपघात. अपघात म्हणलं की कोणाचेही कधीही होऊ शकतात. तर अपघात होऊ नये यासाठी आपल्याला आता जी आपण फोर व्हीलरने प्रवास करत असतो तर फोर व्हीलरमध्ये आपण एखादं मोरपीस हे ठेवावंच. तर फोर व्हीलरमध्ये तुम्ही वाटलं तर एखादं मोरपीस समोरच्या साईडला जागा असेल तर तिथे चिटकावून द्या, किंवा छोटे छोटे बॉक्स असतात फोर व्हीलरमध्ये सामान ठेवण्यासाठी, तेथेही आपण हे मोरपीस ठेवू शकतो एका पाकिटमध्ये वगैरे घालून. आणि त्याचबरोबर बघा, जे टू व्हीलर असते, जर आता स्कूटी वगैरे असेल टू व्हीलरमध्ये तर त्यांना एक ऑप्शन आहे की ते डिक्कीमध्ये ठेवू शकतात मोरपीस, एखाद्या पॉकेटमध्ये किंवा एखादी छोट्या बॅगमध्ये घालून ते ठेवू शकतात. पण जे इतर ज्या टू व्हीलर आहेत त्यांना डिक्की वगैरे नसते, तर त्यांनी काय करायचं, तर मोरपिसांचे बघा असं छोटे छोटे मोरपीस असलेलं किचनही भेटत असतं चावींना लावायला. तर असं किचन तुम्हाला भेटलं तर तुम्ही नक्की घ्या आणि आपल्यासोबत ते कायम सुद्धा राहतं किचन, म्हणजे मोरपीस आपल्यासोबत कायम राहतं. आपण जेव्हा जेव्हा प्रवास करू त्यासोबत तर आपल्यासोबत राहणारच आहे. तर हे आपल्याला उपायासाठी करायचा आहे, अपघात टाळण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्यानंतरचा बघा पुढचा उपाय आहे, पैशांची खूप अडचण असेल, म्हणजे बऱ्याच गोष्टींमध्ये अडचणी येत असतील, बरेच कामं आपले अडथळे येत असतील कामामध्ये सुद्धा, आपल्याला मोरपीससाठी आपल्याला एक मोरपीस घ्यायचा आहे आणि तो मोरपीस आपला घराचा जो आग्नेय कोपरा असतो तिथे आपल्याला हे मोरपीस एखादं लावायचं आहे. पुढचा उपाय आहे म्हणजे जे व्यवसाय करतात त्यांच्यासाठी हा उपाय आहे. म्हणजे व्यवसायामध्ये त्यांना व्यवस्थित फळ भेटत नसेल, व्यवसाय त्यांचा व्यवस्थित होत नसेल, धंदा होत नसेल व्यवस्थित, व्यापार होत नसेल, त्यांचे ग्राहक वाढत नसतील तर आपल्याला हा उपाय करता येतो. त्यासाठी आपल्याला 7 मोरपीस घ्यायचे आहेत. 7 मोरपीसचा जो बंच आहे तो बनवायचा आणि आपलं जे काउंटर असतं त्या काउंटरवर आपल्याला ते 7 मोरपीसचा बंच एका फ्लॉवर पॉटमध्ये ठेवायचा आहे. बघा यामध्ये खूप फायदा होतो. त्याचबरोबर बघा पुढचा उपाय आहे, आता तसं तर घराचं जे मेन दार असतं तर ते पूर्वेला तोंड असावं किंवा उत्तरेला तोंड असावं तेव्हा शुभ असतं असं मानलं जातं. तर काही कारणामुळे बऱ्याच जणांचे वेगळ्या वेगळ्या दिशेला तोंड करून घरं असतात, प्रवेशद्वार त्यांचं वेगवेगळ्या दिशेला असतं, तर काही वास्तुदोष त्यामुळे निर्माण होत असतात. तर हे वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्याला तर 3 मोरपीस घ्यायचे, ते फ्रेम करा त्याची आणि आपण आणि आपल्या मेन दारावरती ती फ्रेम आपण लावू शकतो. किंवा एक मोरपीस घ्यायचं आणि ते मेन जो दार आहे आपला त्याच्या बाहेरच्या साईडने एक मोरपीस लावायचं, त्याचबरोबर मधल्या साईडने एक मोरपीस लावायचं. यामुळे आपल्या घरातील जे वास्तुदोष आहेत ते सुद्धा दूर होण्यास मदत होते.
पुढचा उपाय आहे बघा, आपण नेहमी आपल्यासोबत मोरपीस ठेवलं तर आपल्यासोबत अमंगल असं काहीही घडत नाही. त्यामुळे आपल्याला एखादं मोरपीस तुमच्या पर्समध्ये ठेवा किंवा आता एखादा मोरपीस तुमच्या खिशामध्ये ठेवा पुरुषांनी तर. आणि तुम्हाला समजा कोणीतरी चुकून मोरपीस दिलं, म्हणजे चुकून म्हणजे कसं, कोणाच्या घरी गेलो त्यांच्या घरी भरपूर मोरपीस असेल किंवा त्यांच्या घरामध्ये शेत असेल तर त्यांच्या शेतामध्ये मोरपीस येत असतील तर त्यांच्याकडे भरपूर मोरपीस असतात, तर आपण त्यांच्याकडे मागतो की आम्हाला पण देता का थोडे मोरपीस. तर असं न मागता कोणीतरी आपल्याला हे मोरपीस घे असं म्हणून आपल्याला कोणीतरी दिलं तर आपल्याला याचा भरपूर फायदा होतो, आपल्याला भरपूर यश मिळतं, आपली म्हणजे खूप भरभराट यामुळे होत असते. मोरपीस फक्त घरामध्ये जरी आणलं ना, याचे खूप फायदे आपल्यामध्ये घरामध्ये होतात. आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास खूप मदत होत असते. हे खूप शुभ असं मोरपीस आहे, त्यामुळे आपल्याला याची काळजी सुद्धा घ्यायची आहे. एखाद्या वेळेस हे मोरपीस खाली पडलं तर ते आपल्या पायाखाली येणार नाही याची काळजी घ्या, तर ते पटकन आपल्याला उचलून ठेवायचं आहे व्यवस्थित. त्याचबरोबर आणखीन एक उपाय आहे बघा, म्हणजे आपले पैसे कोणाकडे अडकलेले असतील आणि ते त्या पैसे देण्याचं नावही काढत नसेल आणि त्यांचा देण्याचा बेतही नसेल तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर अशा वेळेस आपलं जे देवघर असतं तर देवघराच्या वरती आपल्याला असं क्रॉस करूनच आपल्याला हे दोन मोरपीस ठेवायचे आहेत. आणि ज्यावेळेस हे चिटकावतात त्यावेळेस श्रीकृष्णांना प्रार्थना करायची आहे की माझे हे व्यक्तीकडे पैसे अडकलेले आहेत तर आमचे पैसे आम्हाला लवकर मिळू दे, अशी श्रीकृष्णाला प्रार्थना करून आपल्याला हे भिंतीला वगैरे चिटकावायचं आहे. त्यानंतर आपण रोज याची पूजा करायची आहे, अगरबत्ती वगैरे यावरून फिरवायची आहे. तर बघा नक्कीच याचा फायदा होईल, बऱ्याच जणांना याचा अनुभव आलेला आहे. त्यानंतर बघा पुढचा उपाय आहे, जर देवघरात मोरपीस तर म्हणजे ठेवायचं आपण देवघरामध्ये मोरपीस आपल्याला ठेवायचंच आहे, तर आपली जेव्हा पूजा वगैरे होते त्याच्यानंतर आपल्या देवघरातील जे मोरपीस आहे तर ते मोरपीसा घ्यायचं आपण आणि त्या मोरपिसाच्या साह्याने आपल्याला आपल्या देवांना वारं घालायचं आहे. हे असं केल्यानंतर आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या सुद्धा पूर्ण होण्यास खूप मदत होते. त्याचबरोबर बघा एक आपल्या घरी मोरपीस असतं तर रोज रोज करायचं, म्हणजे आपल्या मुलांवरीलही करायचा आणि आपल्यावर सुद्धा हा उपाय करायचा.
एखादं मोरपीस घ्यायचं किंवा 2-3 मोरपीस घ्या आणि आपल्याला आपल्या पूर्ण डोक्यावरून हे मोरपीस फिरवायचं आहे, मुलांच्या डोक्यावरून हे मोरपीस फिरवायचं आहे. जी आहे ते बुद्धिमत्ता वाढण्यासाठी यामध्ये मदत होत असते. तसेच आपण आपल्या डोक्यावरून वगैरे जेव्हा मोरपीस फिरवत असतो त्यावेळेस आपण म्हणा आपल्यामधील जे निगेटिव्हिटी आहे ते दूर व्हावी असं आपल्याला ह्या मोरपिसाला सांगायचं आहे. आणि आपल्याला रोज हा उपाय करायचा आहे. बघा खूप पॉझिटिव्ह चेंजेस होतील, कारण तुम्ही बघितलंच आहे श्रीकृष्णांच्या तर डोक्यावर नेहमी मोरपीस असायचं. असं मोरपीस तर आपण नेहमी डोक्यावर ठेवू शकत नाही, त्यामुळे रोज आपले जे मुलं आहेत त्यांच्या डोक्यावरून हे मोरपीस नक्कीच फिरवायचं आहे. याचा फायदा नक्कीच आपल्याला होणार आहे. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनललाही सबस्क्राईब करा. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.